कुरुंदवाड येथील प्रभाग क्रमांक 2 मध्ये एकच गट्टी संदेश तेवरट्टी असा नारा घुमू लागलाय. तर प्रभागात संदेश तेवरट्टी प्रज्ञा जोशी यांच्या प्रचारात झंझावात पाहायला मिळालाय. भारतीय जनता पार्टीच्या नेते संजयदादा पाटील यांनी विश्वासानं संदेश तसेच प्रज्ञाताई यांना उमेदवारी दिली आणि तेव्हापासूनच प्रभागाला एक विकासात्मक दृष्टिकोन मिळणार असा संदेश मिळालाय. प्रभागातील विकासात्मक धोरण संदेश यांचं आहेच, त्याचबरोबर बेरोजगारी उपलब्ध करून देणे, तरुण युवकांना चांगले शिक्षण मिळावे यांसह प्रभागातील रस्ते, गटर्स चांगले बनवणे असे अनेक विकासाचं विजन घेऊन संदेश तेवरट्टी, प्रज्ञा जोशी या मतदारांच्या पर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे मतदारातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान प्रभागातून घर टू घर प्रचार करून भाजपला साथ द्या असं आवाहन केलं आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.